हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं दिनांक 10 मार्च ते 8 एप्रिल दरम्यान फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या दरम्यान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास साजरा करण्यात येतोय. यावेळी दररोज कुंभोज येथील जय हिंद चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेची दररोज नित्यपूजा, ध्येयमंत्र, प्रेरणामंत्र, संभाजी सूर्यजाळ, पुण्यश्लोक हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून निघत आहे. एक महिना या शिवभक्तांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मासनिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी व शिवभक्त पायात चपला न घालणे, मुंडन करणे, मिष्टान्न भोजन न खाणे, गोडधोड न खाणे, दिवसातून एक वेळ जेवणे हे नियमावली पाळत आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर न निघालेली अंत्ययात्रा म्हणून मूक पदयात्रा काढण्यात येणार आहे. सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता जय हिंद चौक ते गावातील प्रमुख मार्गावरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेसह शिवप्रतिष्ठानचे धारकरी व शिवभक्त एकत्र येऊन मूक पदयात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती कुंभोज येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी व शिवभक्तांनी दिली आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.